मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओंचा आनंद घ्या. धनगर समाजाची यावेळेस विधानसभेतल्या आमदारांची संख्या थोडीशी लक्षणीय झाली. त्याच्यामध्ये उत्तमराव जानकर, गोपीचंद पडळकर, नारायणाबा पाटील, त्याच्यानंतर <clears throat> Dattatray Bharne आणि सचिन पाटील म्हणून फलटणचे ते सुद्धा, म्हणजे ही जी लक्षणीय लोक अशी झाली की ज्यांच्यामुळं धनगरांच्या एका एकजुटीला कुठेतरी यश आल्यासारखं वाटतंय. त्याच्यामध्ये राम शिंदेची जागा थोडक्यात 1200 मतांनी कर्जत जामखेडमधून गेली, परंतु एक षडयंत्र चालवण्यात आलं या दरम्यानच्या काळामध्ये. त्याच्यामध्ये एक आमदार असा होता की ज्या आमदाराला काही केल्या एका विशिष्ट वर्गाला म्हणा, एका विशिष्ट लोकांना म्हणा, भले त्याच्यामध्ये त्यांच्या पक्षातली सुद्धा लोक इन्व्हॉल्व्ह होती, त्यांना काही करून निवडणुकीत पराभूत करायचा असा चंग बांधलेला होता. एका विशिष्ट जातीनं म्हणा किंवा एका वर्गानं म्हणा किंवा एका विशिष्ट प्रस्थापित लोकांनी की त्या माणसाला काही करून तो धनगराचा माणूस तिथं निवडून आला नाही पाहिजे. हे नाव दुसरं तिसरं कोणी नसून जतचे आत्ताचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकरांचं बॅकग्राऊंड जर आपण पाहिलं तर त्यांनी कुठल्याही नेत्यावरती टीकेची मर्यादा कधीही ठेवलेली नाही. सढळ हाताने प्रत्येक नेत्यावरती त्यांनी टीका केलेली. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शरद पवार आणि एकूणच त्यांचा जो पक्ष आणि पक्षातले नेते या सगळ्यांवरती त्यांनी बेमाप टीका केलेली आहे. परंतु गोपीचंद पडळकरांना या निवडणुकीत काहीही करून हरवायचंच असा चंग फक्त त्यांच्या विरोधी पक्षातल्याच लोकांनी बांधलेला अशातला नव्हता. म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हीच लोकं नव्हती, तर त्यांच्याही पक्षातली काही लोकं होती आणि त्यांनाही वाटत होतं की गोपीचंद पडळकर जतमधून पराभूत झाले पाहिजेत. पण गोपीचंद पडळकरांचा जनसंपर्क असेल, त्यांचं लोकांमध्ये मिसळणं असेल आणि त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली ताकद असेल, या सगळ्या गोष्टींमुळं गोपीचंद पडळकर हे जतमधून थोड्या थोडक्या नव्हे तर 40,000च्या लीडनं त्या ठिकाणी निवडून आले. खरं तर विषय असा होतो की त्यांना कोण विरोध करणार. कसं होतं, ज्यावेळेस त्यांनी ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी जी एक मोर्चा निघाला होता त्याच्यामध्ये छगन भुजबळ यांच्यासोबत त्यांनी एक भाषणामध्ये अनेक वेळेला मनोज जरांगे पाटील यांचा वेगवेगळ्या पद्धतीने उच्चार केला होता. त्याच्यामुळं काही लोकांच्या कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल झाल्या होत्या, ज्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलं होतं की गोपीचंदला काही करून पाडायचंय. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस इन्व्हॉल्व्ह होती, त्याच्यामध्ये BJP involve होती, त्याच्यामध्ये काँग्रेस इन्व्हॉल्व्ह होती. म्हणजे म्हणायचं काय तर सगळ्यांनी सगळे झटले, पण गोपीचंद पडळकरांचा तिथं पराभव झाला नाही. याचं काय गणित असेल? कारण तिथं एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली, त्याच्यामध्ये असं बोललं होतं की मराठा समाजाची जी मतं, एकट्टा मतं काँग्रेसच्या उमेदवाराला गेली पाहिजेत, तसं नाही झाली तर गोपीचंद पडळकर तिथे निवडून येतील. पण गोपीचंद पडळकर पण जे राजकारणामध्ये आतापर्यंत मुरलेत त्यांनी एक गोष्ट त्या ठिकाणी परफेक्टपणे केली आणि ती सांभाळली व्यवस्थित. ती म्हणजे दरम्यानच्या काळामध्ये, प्रचार काळामध्ये कुठल्याही नेत्यावरती टीका टिप्पणी केली नाही आणि हेच गोपीचंद पडळकरांच्या पत्त्यावरती पडलं. त्यांचा स्थायी भाव स्वभाव असा आहे की ते बोलताना कुठल्याही प्रकारे हातचा राखून बोलत नाहीत. एकदा बोलायला लागले की लागले. पण त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये सदाभाऊ खोत यांनी जी शरद पवारांबद्दल केलेली जी गोष्ट होती तीच निस्तारता निस्तारता किंवा त्याचंच नरेशन, त्याचंच नेरेटिव्ह कुठेतरी व्यवस्थित सुधारण्यासाठी गोपीचंद पडळकरांना पुढचे 5-6 दिवस तो त्रास घ्यावा लागला. त्याच्यामुळे गोपीचंद पडळकरांनी कुठल्याही प्रकारे कुठल्याही नेत्याला कुठल्याही शब्दाने कुठल्याही गोष्टी टार्गेट केलं नाही. त्यांनी टार्गेट फक्त एकच ठेवलं, जतमधलं वाडी वस्ती गाव जिथं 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 मतदार आहेत तिथपर्यंत ते पोचले. त्यांची कामाची पावती त्यांनी लोकांपर्यंत ठेवली. त्यांचं जे वैयक्तिक काम होतं, नाव होतं, त्या नावावरती कामावरती त्यांनी मंजूर केलेल्या 2000 एकरातल्या MIDCवरती त्या ठिकाणी मतदान झालं आणि गोपीचंद पडळकर हे त्या ठिकाणी चांगल्या मतांनी जिंकून आले. हे गोपीचंद पडळकरांचं यश. आणि त्यांना त्या ठिकाणी पराभूत करण्यासाठी जे पण कोणी विरोधात एक झाले होते ते सगळे सपशेल तोंडावरती पडले म्हणा, हारले म्हणा, ते मागे पडले. कारण गोपीचंद पडळकरांचं निवडणूक ही तिथल्या जनतेने एकत्र घेतली होती, हातात घेतली होती. कारण जतचा आतापर्यंत झालेला दुर्गम विकास जो कधीही झालेला नाही तो कुठेतरी व्हावा अशी त्याच्यातून इच्छा होती, म्हणून लोकांनी त्यांना मदत केली आणि त्या मतांचे ती त्या पद्धतीनं ऋणानुबंध राहतील, लोकांसोबत काम करत राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे धनगर समाजाचा चेहरा उद्या मंत्री झाला तर त्यात गोपीचंद पडळकरांचं नाव असेल, हे मात्र 100% खरं आहे. धन्यवाद.